Happy birthday, Krishna.
Thank you.
Happy birthday दादा.
Thank you, thank you.
Happy birthday.
Thank you. September, तू सप्टेंबरला आणि सिद्धू ऑक्टोबरला आहे.
सिद्धूचा आणि तिचा बर्थडे एकच आहे, फक्त तो ऑक्टोबरला आहे आणि सप्टेंबर, हा ऑगस्टला आहे आणि ही सप्टेंबरला आहे. हॅपी बर्थडे भाऊ. हॅपी बर्थडे कर दादाला. Happy birthday.
Thank you.
किती हुशार आहे हे बघ. होय, दादाचा बर्थडे, कृष्ण दादाचा बर्थडे आज. जाशील ना तू केक कापायला?
Happy birthday Reva.
My.
Happy birthday Reva. Happy birthday dear Reva.
My.
Happy birthday to you.
करा तिच्यासोबत गप्पा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इकडे आहे तर इशूचा टिफिन रेडी झाला. तर आज आहे तिला मटाची उसळ आणि पोळ्या बनवल्या. त्यानंतर मी तिला रेडी केलं आणि ती पूर्ण रेडी झाली होती. तर म्हटलं तिचे नेल्स पण कट करते. तर मी आता तिचे नेल्स कट करते. आणि आज आहे कृष्णाचा बर्थडे, 3 जानेवारी कृष्णाचा येतो बर्थडे. तर त्याला विश वगैरे केलं, त्याने सगळ्यांचा नमस्कार पण केला. आणि रेवा झोपलेली होती, रेवाला पण त्याने उठवलं आणि तिच्याकडून त्यानेच विश करून घेतलं. तर कृष्णा आणि खूप जणांचे कमेंट पण येत होते की कृष्णा कोण आहे, तर कृष्णा आहे माझा पुतण्या. तर म्हणजे सगळ्यात मोठा जो म्हणजे इशू मोठा तो आहे आणि इशू 2 नंबर, मग सिद्धू 3 नंबर, निव्या 4 नंबर आणि मग येते रेवा 5 नंबर. तर असं आहे. तर कृष्णा आला होता आणि इकडे इशू पूर्ण रेडी झाली, तिचा टिफिन वगैरे रेडी झाला होता. तर जायच्या आधी ती रेवासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली आणि रेवा पण उठली होती. तुम्हाला बोललीच मी, कृष्णा जेव्हा विश करतो तेव्हा ती रेवा उठली. आणि इकडे अरे इशूचं आज होतं की आई तो मला सोडायला आहे, पण आई रेवाला सांभाळत होत्या आणि म्हणून ती रागातच गेली. तर इकडे ती गेली ना, तर रेवा तिला खिडकीतनं बघत होती, तर दिदी कुठं चालली असं बघू शकता कशी बघते तिच्याकडे. आणि त्यानंतर हाय तर आई रेवाला उन्हात घेऊन गेल्या, कारण आईंचं शेताचं काम चालू होतं ना, तर बिचारी घरातच होती. खूप दिवसानंतर ती आज गेली आणि आईंनी मस्त उन्हात तिला बसवलं, तिला खाऊ वगैरे घातलं. त्यानंतर मी आवरायला सुरुवात केली आणि जेव्हा मी आवरते तेव्हा बघा ती किती छान बसली आहे, बघू शकता तुम्ही. आणि दिसत असेल म्हणजे दिसते ती तसं आणि एकदम व्यवस्थित खेळते. आणि तिचं म्हणणं होतं की मला तू पकड. तर माझा झाडू वगैरे मारायचा बाकी होता, आधी झाडू मारून घेतला आणि ती तिच्या मस्तीच्याच मूडमध्ये होती. बघा कशी करते आता. ती मला पकडायला लावते, तर मी तिला पकडलं.
Rewa कुठे आहे? रेवा कुठे? रेवा, रेवा कुठे आहे? रेवा कुठे आहे? रेवा कुठे आहे? बापरे, अजून काय सांगायचं अजून? तर आत्ता आहे तर निव्या आली आहे. निव्या आणि तिची मम्मा पण आलेली आहे. आणि निव्या आता स्कूल जायला लागली, मोठी झाली, आता स्कूल जायला लागली. तर म्हणून ती ब्लॉगमध्ये दिसत नाही, कारण तिची रोज स्कूल असते, आज तिला सुट्टी होती म्हणून आली होती. आणि ही आहे निव्याची मम्मा. आणि इकडे रेवाची आंघोळ झाली होती आणि रेवा, सॉरी, जयू आहे तर रेवाला पॅक करत होती. आणि निव्या रेवाच्या खेळण्यांना हात लावत होती. रेवा बघा कशी बघते आणि तिला पॅक वगैरे करून झोपवलं. रेवाच्या तुम्ही गप्पा बघितल्याच असतील, तर ती आत्ता झोपेतनं उठली जस्ट, कारण आंघोळ झाल्यानंतर ती थोडीशी खेळली, म्हणजे झोपून थोडीशी खेळली. अजून जयूने परत बेडवर तिला झोपवलं होतं, तर ती जस्ट उठली होती आणि किती छान गप्पा करत होती, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इशू पण आज थोडीशी लेट आली, असं 3:30ला येते ना, आज 4 वाजता आली, कारण त्यांची एक्झाम पण आहे. आणि मग त्यानंतर तिने स्टडी वगैरे केली. आता जाते सायकल फिरवण्यासाठी, कारण सगळे मुलांचा तो टाईम असतो. त्रिशा, कृष्णा सगळेजण एकत्र येतात, मन्नू आणि ते सायकलवर जाता म्हणजे फिरण्यासाठी. आणि इकडे इशू पण गेली, तिने आधी स्टडी वगैरे करून घेतली, मग ड्रेस चेंज केला, जेवण केलं, स्टडी केली, मग गेली सायकल फिरवण्यासाठी. आणि आई हाय तर संध्याकाळी ही रेवाला बाहेर घेऊन बसल्या होत्या आणि बघा कशी बसली ती व्यवस्थित, आणि रस्त्यात जो येते त्याची व्यवस्थित गंमत वगैरे बघते ती. आणि यावेळेस म्हणजे आई शेतात जायची आणि तेव्हा ती संध्याकाळीही निघायची नाही, सकाळी पण निघायची नाही, बिचारी घरातच राहायची, म्हणून ती आईंना जास्त मिस करायची. आणि इकडे इशू सायकल वगैरे फिरून आली आणि परत अभ्यास करायला बसली, कारण आता एक्झाम आली ना म्हणून डबल थोडंसं एक अभ्यास करते ती आता. आणि ती आहे तर इकडे क्वेश्चन आन्सर लर्न करत होती आणि लिहित पण होती ती, आणि मला पण सांगत होती, बरोबर आहे का मम्मा, मला व्यवस्थित वाचून वगैरे दाखवत होते. आणि म्हणून त्रिशा पण येत नाही, कारण तिचं पण तिकडे अभ्यास चालू आहे. आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आज आहे तर त्यांच्यासाठी मासे आणि आमच्यासाठी बटाट्याची भाजी बनवली होती. आई, मी आणि जयूही खात नाही. जयू नॉनव्हेज खाते पण जिला जास्त आवडत नाही, आणि आई आणि मी तर खातच नाही. त्यानंतर संध्याकाळची पूजा पण केली. आणि मग आता इशू जाते कृष्णाच्या बड्डेला, बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी. आणि रेवा कशी करते, <laughs> तिला असं वाटते मी पण जायला पाहिजे. आणि इकडे रेवा तिला, आई सॉरी, इशू तिला भेटून वगैरे जाते बड्डे सेलिब्रेशनसाठी.
तर तिला सिद्धू पण आला होता बोलवायला, तेव्हा मी ब्लॉग वगैरे काही घेतला नाही. आणि आता पण तिच्याजवळ आई बसली आहे रेवाजवळ आणि इशू गेली बड्डे सेलिब्रेशनसाठी. आणि इकडे रेवाताई बिचारी दरवाजाकडेच बघते, दीदी कुठं गेली ते. तर असा होता हा आजचा ब्लॉग. तर जे होतं ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न केला. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.